नमस्कार, मी चैत्राली, हिकारी सेंटर फॉर जॅपनीज लँग्वेजच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आधी मी माझं इंट्रोडक्शन देऊ इच्छिते. मी 2004 सालापासून जपानी भाषेसंदर्भात विविध कामं करत आहे. त्यामध्ये ट्रान्सलेशन, इंटरप्रिटेशन आणि टीचिंग हे सगळ्यात महत्त्वाचा माझ्या कामाचा भाग राहिलेला आहे. 2004मध्ये पहिल्यांदा जेव्हा माझ्या ह्या जपानी भाषेच्या लेवल्स पूर्ण झाल्या, त्यानंतर मी ट्रान्सलेशनचं काम सलग 7 वर्ष केलं आणि नंतर असं लक्षात आलं की काहीतरी टेक्निकल जर शिकून या भाषेची जोड घेतली तर खूप जास्त चांगला फायदा होईल, म्हणून मी masters in computer management MCM केलं आणि त्यामुळे मला परत टेस्टिंगसारखं एक नवीन फील्ड माझ्यासाठी ओपन झालं आणि त्यामध्ये खूप चांगल्या संधी मिळत गेल्या. माझा पगार देखील दुप्पट झाला या सगळ्या कामामुळे. तर टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल आणि जपानी भाषा असं जर तुम्ही शिकलात तर त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात, जे मी स्वतः अनुभवलेले आहेत. तर जॅपनीज लँग्वेजमध्ये आपल्याला विविध संधी उपलब्ध होण्यासाठी ही भाषा शिकायला देखील खूप सोपी आहे. ही मराठी भाषेशी खूप मिळतीजुळती भाषा आहे. जर मराठी भाषेचं व्याकरण तुम्हाला चांगल्या रीतीने कळत असेल किंवा तुम्ही मराठी भाषा चांगल्या रीतीने बोलू शकत असाल तर तुम्ही नक्की जपानी भाषावर आत्मसात करू शकाल. त्यामुळे या चॅनलतर्फे आम्ही तुम्हाला जपानी भाषा मराठीमधून शिकवणार आहोत. तर नक्की आमच्या या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्याचा पुढचा व्हिडिओ देखील नक्की बघा. धन्यवाद.